नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होईल. मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्यानंतर सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार फायदा, याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% करा सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला 100% फायदा. पण 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी कशा पद्धतीने होऊ शकतो फायदा, याच्याबद्दल जाणून घेऊयात आता अधिक माहिती. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 3900 ते 4100च्या दरम्यान आहे. जर आपण आंतरराष्ट्रीय बाजाराचाही विचार केला तर 2025मध्ये जागतिक सोयाबीन उत्पादनात होणारी जी प्रचंड वाढ आहे याच्यामुळे जागतिक सोयाबीन भावावरती दबाव राहणार, पर्यायानं देशातील सोयाबीनच्या भावावरती दबाव राहणार. याचा अर्थ इथून पुढे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची अजिबात शक्यता दिसत नाही. 15 जानेवारी नंतर मात्र देशातील सोयाबीनची विक्री कमी होण्याची दाट शक्यता असल्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन काही प्रमाणात सोयाबीनच्या भावाला आधार मिळू शकतो. जर तुमचं सोयाबीन मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे हमी भावावरती सरकार खरेदी करत असेल तर काही अडचण नाही, पण सरकार कुणाचं खरेदी करते आणि किती खरेदी करते हेच कळणं झाले. याच्यामुळे पैशाची गरज आपल्याला या ठिकाणी भागवायची आहे. सोंग प्रत्येक गोष्टीचं करता येते, पैशाचं करता येत नाही. आणि म्हणून हवालदिल झालेला कास्तकार बांधव सोयाबीन विक्रीच्या तयारीत आहे. जर आपल्याला खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करायचं असेल तर 15 जानेवारीनंतर आपण सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीन भाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही. फक्त एकच काम करा की जी पावती आहे ती घेऊन ठेवा, म्हणजे सरकारनं भविष्यात भावांतर योजना जर जाहीर केली तर तो फरक मिळण्यासाठी तुम्हाला ओरिजिनल पावतीची गरज आहे. बस एवढं काम करा, ज्यामुळे तुम्हाला आज पैसा पण मिळेल आणि भावांतर योजनेचा भविष्यात लाभ पण मिळेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.